हो, आणि हे साधन जे आहे म्हणजे त्यावेळी सुद्धा होतं, पण जसा अधिकार तैसा उपदेश, जसा अधिकार असेल, जसा आजार असेल तसं औषध, जसा आजार असेल त्यावेळेस सुद्धा हे नव्हतं का? मग तुकाराम महाराजांनी हे जे काही अवस्थाचं वर्णन केलेलं आहे, कंठी प्रेमदाटी नैनी डोले हृदये प्रगटे रामरूप, म्हणजे त्यावेळेस सुद्धा होत न होत असं नाही हो, आज पण काय झालेलं आहे, ज्यांच्याकडे नाही ना, ज्यांच्याकडे नाही आहे, हे नाम नाही आहे, हे अशा क्रिया नाही आहेत, नाचता येईना अंगण वाकडे, नाचता येईना अंगण वाकडे, त्यांच्याकडे नाही आहे. आणि ज्यांच्याकडे आहे तर हे बाळपण करायला ते तयार नाहीत. हे बाळपण, बाळपण म्हणजे काय, वास्तविक त्याच्याकडे जायचं, त्याला बसवायचं, त्याला पुन्हा सांगायचं, पुन्हा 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 पुन्हा. ज्ञान नको हो, ज्ञान नको. ज्ञान अभिमान विश्वामित्रा रंभे मागे झाला कुत्रा. ज्ञान नको, नको ते ब्रह्मज्ञान, हा नको ते ब्रह्मज्ञान. आत्मस्थिती भाव, तू देव मी भक्त ऐसे करी, वास्तविक पाहता. आणि ते साधन मिळवण्यासाठी महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये विनंती करून तुम्हाला.
करा रे बाबा नो साधना रे आ करा रे बाबा नो साधना रे आ साधना रे आ करा रे बाबा नो साधना रे आ करा रे बाबा
करा रे बापानो साधन हरीचे, जणी करणीचे करुणका जणीने जन्म यमाची यातना, ऐशा साधना करा काही फक्त. या आपल्या सनातन धर्मामध्ये जे काही साधू संतांनी जे सांगितलं, आपला सनातन धर्म एवढा श्रेष्ठ का आहे, त्याचं कारण असं आहे, इथं देव, नाम, नाम घेणारा आणि गुरु हा एकच आहे. नाम, नाम घेणारा, गुरु आणि देव हा एकच आहे. आणि हे जोपर्यंत समजत नाही, हे जोपर्यंत समजत नाही, इथं नाम देणारा वेगळा, नाम देणारा वेगळा, नाम घेणारा वेगळा, नाम वेगळा, देव वेगळा, कसा मेळ बसेल? द्वैत आहे का अद्वैत आहे? द्वैत आहे, द्वैत आहे, द्वैत. सांगा तुम्ही, पंढरपूरचा पांडुरंग सगुण आहे का निर्गुण आहे? सांगा, सगुण आहे का निर्गुण आहे? संतांनी तुमची समजूत घातली. अगोदर पहिल्या पायरीवर पाय ठेवा बुवा, समजूत घातली, पहिल्या पायरीवर पाय ठेवा. सगुण निर्गुण गुणाचे मागून आहे का तो?
बागुण.
ज्ञानदेवा म्हणे निवृत्ती निर्गुण,
देवा निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेवा म्हणे निवृत्ती निर्गुण,
ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण,
पूर्ण माझे हाती.
दिले संपूर्ण माझे हाती, दिले संपूर्ण माझे हाती.
हो, संतांनी तुम्हाला आपल्याला समजून सांगितलं, सगुण निर्गुण एक गोविंदू. तुझं सगुण म्हणू की निर्गुण रे, सगुण निर्गुण एक, हे तुम्हाला सगुण निर्गुण एक गोविंदू रे, म्हणजे सगुण निर्गुण एकच आहे, वेगळं नाहीये.
निर्गुण रे परमान
परंतु तुकाराम महाराज म्हणतात वास्तविक पाहता त्रिगुण आसार, निर्गुण हे.
सार.
मग आता सांगा तुम्ही, आता ते सगुण आणि निर्गुण हे जे आहे, हे दोघं अवगुण आहे का काय? सगुण निर्गुण गुणाचे
अगुण.
अ अ अवगुण अगुण म्हणजे वास्तविक पाहता सगुण आहे म्हणून निर्गुण आहे, चोर आहे म्हणून शाव आहे, आणि शाव आहे म्हणून गोरा आहे म्हणून काळा आहे, काळा आहे म्हणून गोरा आहे, दिवस आहे म्हणून रात्र आहे, रात्र आहे म्हणून दिवस आहे.
चोर गोर आहे.
मग आता सांगा तुम्ही, आता सगुण आहे म्हणून निर्गुण आहे, निर्गुण आहे म्हणून याच्यातलं एक जरी नसतं, चोरच जर नसते तर शाव शब्द आला असता का? हा, काळा माणूसच जर नसता गोरा शब्द आला असता का?
नमस्कार.
मग आता पांडुरंग सगुण आहे का निर्गुण आहे? सगुण आहे म्हणून निर्गुण आहे, आणि निर्गुण आहे म्हणून मग देव कसा आहे?
सगुण.
मग रंग नाही, रूप नाही, नाही वर्ण छाया. वास्तविक पाहता भगवंत हा अव्यक्त आहे. तुम्ही आपण नारळ फोडतो, हे जे पंचमहाभूत आहे, एक एक पंचमहाभूतामध्ये परत पंचमहाभूत आहे. एक एक पंचमहाभूतामध्ये स्वतंत्र नाहीये. आकाश जरी म्हटलं हे स्वतंत्र नाही, त्याच्यामध्ये परत पंचमहाभूत आहे. पृथ्वी जरी स्वतंत्र असली पण त्याच्यामध्ये परत पंचमहाभूत आहे. परंतु हे सर्व पंचमहाभूताची निर्मिती ही जी अवकाशापासून झालेली. कशापासून?
अवकाशापासून.
अवकाशापासून. अवकाशापासून आकाश झालं, अवकाशापासून काय झालं? आकाश झालं. आकाशापासून आकाशापासून हवा, हवा, आकाशापासून जिथं पोकळी आहे तिथं हवा आहे, जिथं पोकळी आहे तिथं म्हणजे आकाशापासून पोकळी हवा, आकाशापासून अवकाशापासून आकाश, आकाशापासून हवा आणि हवेपासून प्रकाश, हवेपासून प्रकाश आणि प्रकाशापासून पाणी आणि पाण्यापासून पृथ्वी.
हवा. हवा. हवा.
सर्वात हलकं वजन जर असेल तर पृथ्वीचं आहे. सर्वात जास्त वजन असेल तर कोणाचं आहे? आकाशाचं आहे. आकाशाचं. पटेल का कोणाला? नाही पटणार. विठाला विठाला. आता नारळ जे आपण फोडतो नारळ, त्या नारळामध्ये पोकळी असते का नसते? त्याच्यामध्ये धूळ असते का वाऱ्याने गेलेली? जिथं वारा आहे तिथं धूळ आहे, पण त्या पोकळीमध्ये वारा जाईल का? जातो का नाही? मग ती पोकळी जे ते कसं आहे? अवकाश आहे, त्याच्यामध्ये कुठलाच विकार नाही, कुठलाही विकार नाही. आणि तसं याही ठिकाणी नारळ त्यासाठी फोडतो आपण, पण फोडणाऱ्याला माहिती नाही आणि सांगणाऱ्याला माहिती नाही. आंधळी धरतं कुत्रं पीठ खातं, देवाला नारळ फोडतो. वास्तविक पाहता वधूवरांच्या नावावर आपण अक्षता टाकतो. का टाकतो? टाकणाऱ्याला माहिती नाही. तांदूळ पेले तर उगतात का?
अहो त्यांच्या अंगावर पडतात ते त्यांच्या त्या नादात आहेत, ते त्यांच्या नादात आहेत, पण टाकणाऱ्याला तरी माहिती आहे का? काही माहित नाही. मग सांगा तुम्ही, बहीण भावाला दिवाळीला ओवाळते, तांदूळ लावते, का लावते काहीच माहिती नाही. तुम करते हम करते, जानत नहीं बुझत नहीं, देखत काम करते हो, अब शेवाळ में ते मुंडे अटके काय को फडफड करते हो. तुम्ही शेतकरी आहात, खंड्या नावाचा पक्षी असतो, तो वर जातो, त्याची नजर इतकी तीक्ष्ण असते, तो संधान लावतो वरून, तिथं संधान. जसा एखादा मुलगा ते गलून घेऊन ते पक्ष्यांना मारतात, ते संधान लावतात का नाही, तसा तो खंड्या पक्षी संधान लावतो. पाण्यामध्ये झोपलेला मासा कोणता आहे पाहतो आणि लगेच संधान, लगेच इंधान, म्हणजे झेप घेतो इंधान, आणि नंतर स्नान स्नान आणि लगेच भोजन. चार पुरुषार्थ करतो तो एकाच वेळी, चार पुरुषार्थ, धर्म अर्थ काम आणि मोक्ष. म्हणजे तो संधान लावतो, नंतर इंधान, स्नान, लगेच मासा पकडतो आणि काठीवर काठावर जाऊन खातो. ते म्हणे हे लय सोपं आहे राव, म्हणे हे लय सोपं आहे, हे लय सोपं आहे. कोणी पाहिलं कावड्याने आयुष्य गेलं आपलं म्हणे, आयुष्य आयुष्य गेलं म्हणे, काय करून ते मासे खाऊन, आपलं शेणातले किडे खाऊन आयुष्य गेलं म्हणे, हे सोपं आहे म्हणे, वर जायचं उडी मारायची, मासे खायचे. त्याने ते शेणातले किडे खायचे सोडून दिलं. वर गेला, नदी वाहत होती, वरून लपडंग लपडंग केलं, दिलं अंग सोडून. जिथं अंग सोडलं तिथं खडक होता, ती चोच झाली दुहेरी. वर आला तर शेवाळीचं ती वाहत वाहत ती अटकली पाण्यात. तो क्वाक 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 क्वाक, जानत नहीं बुझत नहीं, देखत काम करते हो, अब शेवाळ में ते मुंडे अटकी, अब काय को फडफड करते हो. कशासाठी करायचं? तुम्ही आता सुद्धा ज्यांना प्रबोध दिला असेल ते नागपुड्या वाढतात, नागपुड्या वाढतात, नागपुड्या. मला बी असं वाटलं बाबा असं का बोलले बुवा, नागपुड्या वाढतात. बाबा वाटलं तुम्ही तर आम्हाला तेच सांगितलेले का? अरे पण कशासाठी करायचं ते माहीत पाहिजे ना. कशासाठी? तुमची गाडी चालू होत नाही तर तुम्ही त्याला काय करतात, ते पेट्रोलचं हे सोड सोड मारतात ना, हां हां चोक म्हणजे, पण चालू असताना मारतात का?
नाही, बंद पडलं, बंद पडलं.
चालू होत नसेल तर हां चोक देतात ना. हा तो प्रबोध कशासाठी करायचं? चालू आहे त्यांना बसतात तिथं, कशासाठी बसतात काही माहिती नाही, जाणत नाही. हां तुम करते हम करते, कशासाठी? चुलीत दूर झाला, चुलीमध्ये दूर झाला तर काय करतो आपण? हा फुकतो फुक फुकण्याने फुकतो ना आपण.
फुकणे.
माणसं बसले असते ते तो मालक मालक म्हणतो ए फुकना, माणसं बसले फुक फुक. मग फुकणी कुठे असते? कपाटात.
तुम्ही आता पुटण्या घरी आले का सोबत घेऊन आलेले, पण ते का फुकायची आहे, दूर झाला तर ना. हा, काही नाही, कशासाठी काहीच माहिती नाही, नाम माहिती नाही, काही माहिती नाही. हे साधन आहे तुम्हाला, हे अनुग्रह ते काय तुम्ही जे काही जप काय करतात प्रबोध म्हणा काय असेल ते कशासाठी आहे? साधन आहे ते. भगवंताचं नाम नाही, भगवंताचं नाम सद्गुरू शिवाय कोणी देऊ शकत नाही. आणि हे डबडे सद्गुरू नाही देत, आणि आम्ही तुम्ही सर्व या डबड्याच्या नादी लागले.
सद्गुरु वाचोनी नाम नये हा, सद्गुरु वाचोनी नाम नये हा, साधन साधिता कोटी गुणे.
हो, याच याचे ऋण तुम्हाला दृश्यात आहे, याचं ऋण तुम्हाला दृश्यात आहे, याचं ऋण दृश्यात आहे. परोक्ष नाम तुम्हाला आम्ही मार्ग दाखवणार आहे. कुठं हे साधन देऊन तुम्हाला मार्ग दाखवतो, मार्ग मार्ग दाखवतो. कोणाकडे? देवाकडे जाण्याचा. देव व्यक्त आहे का अव्यक्त आहे? देव कसा आहे? अव्यक्त आहे. मग तुम्हाला आम्ही अव्यक्त मार्ग दाखवायला पाहिजे का नको? अव्यक्ताकडे जायला, अव्यक्तकडे जायला व्यक्त गुरु चालणार नाही. अव्यक्ताकडे जायला तुम्हाला व्यक्त गुरु चालणार नाही. आणि तुम्ही व्यक्त गुरुलाच आणि इतकं झाकून ठेवलं. आता बघा तुम्ही बाबांची पुण्यतिथी आहे ना, काही मुलगी इकडे तिकडे करताय. अरे साधू संतांनी त्यांच्या पावन भूमीमध्येच महत्व दिलेलं आहे, त्यांची पवित्र सांगा तुम्ही पांडुरंगाचे मंदिरे गावोगावी आहेत, पण आषाढी कार्तिकाला कुठे जातात? पंढरपूरला. आणि हे बघा स्वतः महाराज बनले. हा, तुम्हाला काही अपरिहार्य कारणास्तव येता येत नसेल तो भाग वेगळा, परंतु काय चालू आहे याचं कारण हे दृश्यामधले जे काही आहे ना, मग तुम्हाला हरिपाठ जरा असेल, तुम्हाला जो मार्ग दाखवला आता पुढचा, हे आम्ही दिले तुम्हाला साधनं दिले, पण पुढचा जो विषय जो आहे तो तुम्हाला अव्यक्त मार्गाने जावा लागणार आहे. म्हणून हरिपाठामध्ये सांगतात अव्यक्त कुसरी, हो अव्यक्त कुसरी विरळाच जाणे, किंवा तो अद्वैत जो मार्ग आहे, अद्वैत मार्ग, त्या अद्वैत मार्गाने जायचं नाही.
विरळ जाणे
तुम्हाला असं कीर्तनातून सांगता येणार, बसून सांगता येईल, आणि बसायला तयार नाही तुम्ही, वेळच कुठे तुम्हाला बसायला, तुम्हाला फक्त काय कीर्तन पाहिजे. कीर्तन ही करमणूक नाही. या कर या कीर्तनाच्या माध्यमातून कीर्तनाचे नटनाचे नाशिले व्यवसाय प्राश्चित्ताचे, पापच नाही नामाचे ऐसे केले.
नाशिले व्यवसाय प्राचित ते नाम ऐसे केले
यमू म्हणे काय यमावे, दमू म्हणे काय दमावे, वाचते गपात किती गण.
काय नामावे
म्हणून माऊली या अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये म्हणतात, दुसरं चरण
हरे मुखी गाला
हो, हरी या नामाला एवढं महत्व का दिलेलं आहे? एकनाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये सुद्धा हरीला एवढं महत्व का दिलेलं आहे? माऊलीच्या हरिपाठामध्ये सुद्धा हरीला काय एवढं महत्व दिलेलं आहे? कारण हरी हा जो शब्द आहे दुःखाचं हरण करतो. नवे नवे हरी आणि भगवंत आणि भगवंताचं नाव एकच आहे. कापूस आणि कापड एक का दोन? कापड आणि कापूस एक का दोन? एकच. लाट आणि पाणी, लाट आणि माती आणि मडकं. तसं देव, देवाचं नाव हे एकच आहे, वेगळं नाहीये. तुम्हाला एक दृष्टांत सांगतो, सेवा संपवतो. दृष्टांत असा आहे, ज्यावेळी तुम्हाला नाम रूपाचा मेळ जर बसला, नाम आणि रूप जर कळलं तर त्याला सर्व हरिरूपच दिसतं. हरिरूप झाले जाणणे हरपले, नेनने ते गेले हरीच्या ठाई, जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारण पायी मोक्ष सुद्धा. असो दृष्टांत सांगतो. बिरबल आणि अकबर. वास्तविक पाहता अकबर जो आहे बिरबलाला निरोप पाठवला, जा बिरबलला बोलवून आणा. तर बिरबलाकडे गेला तर बिरबल हा वास्तविक पाहता ब्राह्मण होता. बिरबल कोण होता? हा, आणि अकबर. आता याची देवपूजा चालू होती. काय चालू होती? आपले लोक देवपूजा करतात का? हे देव होऊन गेले ना, काय देवपूजा करते? हे देव बसले अहम ब्रह्मास्मी. हा, अरे नद्या तू एकटा ब्रह्म आहे का? हा, म्हणून बाबा म्हणतात, भाऊ हे नळ्या ओढणं सुद्धा आहे ना कशासाठी आहे तेही माहिती नाही, काहीच माहिती नाही, नुसतं अहम ब्रह्मास्मी. नद्या तू एकटा ब्रह्म आहे का? खलविंद ब्रह्म आहे. आणि ज्याला खलविंद ब्रह्म तो प्रत्येकामध्ये देव पाहतो, प्रत्येकामध्ये देव पाहतो. प्रबोध दिल्यानंतर तुम्ही जर एकनाथी भागवत वाचली तर स्वतः दत्तात्रय महाराज सांगतात, माझ्या जीवनामध्ये अत्रि ऋषी आले, काय माझ्या जीवनामध्ये मी अनेक गुरु केले. कोण आल्यानंतर तुमच्या जीवनामध्ये खरा गुरु आल्यानंतर जर खरोखर तुम्हाला सद्गुरू भेटला असेल तर तुम्हाला सर्वच गुरु दिसायला पाहिजे. ज्या ज्यापासून घेतला मी गुण.
तो तो म्या गुरु केला जाण.
हा,
गुरु
आता हे काय म्हणतात, आमच्याकडे जाऊच नका, आम्हाला सोडून, आम्हाला सोडून आम्ही जिथं बाबाची पुण्यतिथी करून तिथं काशी करा. आणि हे झाले त्या अशा गुरूंचे काय झाले, कुत्रे झाले, कुत्रे.
चेले चपाटे.
हा, वास्तविक पाहता स्वातंत्र्य व्हायला पाहिजे. गुरु गुरु हा आपणासारखा करतो, आपणासारखे करते तात्काळ.
पिता नाही
माझा दृष्टांत सांगत होतो तुम्हाला, तो प्रत्येक गोष्टीमध्ये देव पाहतो. आता देवपूजा करत होतो, आता बिरबलाने बोलवलं अकबरला, तो आल्यानंतर बिरबल चलो बोलो बुलाया तुमको, महाराज ने बुलाया बोले. अरे अरे त्याला वाईट वाटलं, देवपूजा अपूर्ण राहिली. पण राजाचा हुकूम गेला. गेल्यानंतर राजाला विचारलं, बोलो साहब क्या, चलो घूमने के जाना है आपल्या बोले. मग ते फिरायला निघाले राजा आणि प्रधान. प्रधान म्हणजे कोण? बिरबल. फिरायला निघाले. फिरता फिरता याच्या मनामध्ये एकच शंका, आपली देवपूजा अपूर्ण राहिली, आपली देवपूजा आपल्याला आपले माळकरी आता काय देवपूजा करायची गरज आहे, अगरबत्ती सुद्धा लावत नाही, काहीच गरज नाही, सुख मिळणार नाही, होणार काहीच नाही, काय मिळणार नाही, सुख भेटणार नाही, सुख सुख भेटणार नाही. सुखासाठी तुम्हाला त्या करावं लागणार आहे ते. मग आता सांगा तुम्ही, याच्या मनात तेच आपलं देवपूजा अपूर्ण राहिली. पण पुढे चालता चालता तुळशी दिसली, रस्त्याने तुळशी दिसली. फिरत असताना त्याने काय केलं, दर्शन घेतलं आणि प्रदक्षिणा घातली. आता प्रदक्षिणा घातल्यानंतर विचारलं अकबरने, क्या रे बोले बिरबल, क्या कर रहा है बोले. बोले हमारी माता है बोले. क्या बोले तुम्हारे हिंदू लोग क्या है बोले, किसी को भी माता कहते बोले. हा, कोणालाही माता बोलता तुम्ही. धरली आणि ती फेकून दिली, उपडून फेकून दिली तुळशी. लई वाईट वाटलं, लई वाईट वाटलं. पण ज्याच्या जीवनामध्ये खरा गुरु खरं तत्व कळलंय ना, तो बरोबर काटा काढतो. पुढे चालता चालता ते तुमचं हे नसतं का अंग असतं, आग्याचं झाड दिसलं तिथं, आग्याचं झाड दिसलं. यांनी काय केलं, दुरून त्याला नमस्कार केला आणि प्रदक्षिणा घातली. आणि सांगा तुम्ही आता, त्याला विचारलं, क्या रे बिरबल ये क्या कर रहा है बोले. ये हमारी माता है बोले, आणि वो जे हमारा बाप है बोले, पिताजी है बोले मेरा. आणि त्याला आई सण झाली नाही, त्याला बाप सण होईल. गेलं बावळट आणि धरलं आणि उपटलं, आणि ते कशाला बुवा लगे उड्या मारायला लागला, अंगच घासायला लागला. टाळा विठ्ठल. हो, गाठ पडली ठकठका, त्याचे वर्म जाणे तुका. म्हणून ते म्हणतात तुम्ही ह्या भगवंताच्या नामामध्ये पावर आहे. म्हणून तिसऱ्या आव्हानात किती जरी यत्न केले तुम्ही, तिसरं प्रमाण
कोटी कोटी
कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा एक हरिनाम जपता घडे. वास्तविक या नामामध्ये एवढं पावर आहे, परंतु ते नामस्मरण देह जावो अथवा राहो, पांडुरंग दृढ भाव, फुटो मस्तक तुटो हे शरीर, नामाचा गजर सोडू नये, जीव जोडून करावे भजन, तरच नारायण देईल भेटे. ते नाम सर्व देहाचा विसर पडतो. तुकाराम महाराज सांगतात, देवा आता ऐसा करी उपकार, देहाचा सर्व पांडुरंग.
देहाचा
देहाचा विसर पडेपर्यंत चिंतन करायला पाहिजे. आता तुम्ही यांनी भजन केलं, आता तुम्ही हाताने टाळी मुखाने भजन करा. विठ्ठल
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई
विठोबा.
गोपाल कुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई.
करा रे बापानो साधना हरीचे जन करणीचे करू नका. जेणे नये जन्म यमाची यातना ऐशा साधना करा काही. साधनाचे सार मंत्र बीज हरी आत्मतत्व धरी तोची एक. कोटी कोटी यज्ञ नित्य ज्याचा नियम एक हरिनाम दत्ता घडे. वास्तविक वास्तविक बारीक पाहता हरिमुखी गाता हरपरी चिंता त्या नाही मागवता जन्म घेणे. तुम्हा आपल्याला पुन्हा या मनुष्य जन्मामध्ये सुख मिळालं का? तुम्हा आपल्याला सुख मिळालं नाही. मग सुख कुठं आहे? सुख वसे एके ठाई बहु पायी संताच्या संता विना प्राप्ती नाही ऐशी वेद देती वारी.
बहुबाई संताच्या दिदी बाई.
म्हणून तुम्ही आपण परोक्षामध्ये देहधारी गुरुला शरण जाऊन त्यांच्याकडनं साधन घ्या. भगवंताकडे जाण्याचं साधन जे आहे त्या साधनानेच भगवंताची प्राप्ती होईल. आणि आता चालू होईल.
एका जनार्दने न घ्यावा संशय, एका जनार्दने न घ्यावा संशय.
एका
निश्चयची होय हरे रोम, निश्चयची होय हरे रोम, हरे मुखी गार बलदेवा, हरे मुखी गार हर बलदेवा.
निश्चय होय
निश्चयची होय हरे रोम,
हरे मुखी
हर बलदेवा,
हरे मुखी
हर बलदेवा.
हरे
मागोजा जन्म.
मध्ये आ नाही मागुता जन्म घे.
एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयची होय रूप. वास्तविक तुमची आपली जी भ्रांती जी आहे ही भ्रांतीच घालवायची आहे. काय भ्रांती आहे? तुम्ही आपण नेमके कोण आहोत, मी कोण आहे करा विचार. देह काळाचा आहे, धन कुबेराचं आहे. वास्तविक पाहता संतांच्या संगतीत गेल्याशिवाय तुम्हाला आपल्याला कळणार नाही. म्हणून संत संगतीचे काय सांगू सुख आपण पारखे नाही तेथे साधू थोर जाना, साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगे. संतांच्या सहवासामध्ये जायला पाहिजे. वास्तविक पाहता संतांच्या कृपेने जे कळलेलं मला कीर्तनाचं अंग नाही, परंतु तुमचं प्रेम वास्तविक आता आपल्या संप्रदायामध्ये असे गुणीजन आणि असे पट्टीचे पैलवान तयार झालेले आहेत आणि त्यांचेच कीर्तन आणि प्रवचन ऐकाय. आम्ही फक्त आता तुम्हाला बसून मार्गदर्शन करू शकतो, कारण की ह्या गोष्टी बैठकीचा विषय आम्ही तुम्हाला सांगू शकतो. कीर्तनातून कर्म आणि उपासनेतून तुम्हाला हळूहळू बोधाकडे न्यावं लागतं आणि त्या विषयासाठी ताल सूर काही गोष्टी भांडवल लागतं. तरीसुद्धा या ठिकाणी मी माझ्या अल्पमतेने तुमच्यापुढे सांगण्याचा प्रयत्न केला. आता एक तास काही प्रवचन होतील, नंतर म्हणजे चार वाजले ना, पाच वाजता अर्धा तासात हरिपाठ होईल किंवा अर्धा तासात प्रवचन घेऊ आणि अर्धा तासात हरिपाठ. सहा ते सात कीर्तने विकास महाराज रुईकर यांचं दणदणीत कीर्तन होणार आहे. हरिपाठ आता चहा घ्या सर्वांनी पाच मिनिटं आणि झालेली सेवा इथं संपवतो. केलेली तशी केली कटकट, बोबडे का नीट देव जाणे. जय विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय विठ्ठल, जय विठ्ठल.